नमस्कार मंडळी, शेतकरी Jyoti s kitchen व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुमच्यासोबत चटपटीत आणि झणझणीत असं काहीतरी शेअर करणार आहे. घरी पाहुणे आलेत, कोणी घरी जेंट्स अवेलेबल नसतं, त्यावेळी पाहुण्यांना काय नाश्ता करायचा हे आपल्याला सुचत नाही, तेव्हा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुमच्या उपयोगात येईल. एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, एक वाटी रवा, जिरं, हळद, मीठ, चिली फ्लेक्स आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. बघू शकता. आता हे सगळं मिश्रण एका ताटलीत किंवा परातीत आपल्याला घ्यायचं आहे. एक वाटी गव्हाचं पीठ आहे तर अर्धीच वाटी आपल्याला त्याच्यात रवा घालायचा आहे. रवासुद्धा गव्हाचाच घ्यायचा आहे आणि बारीक घ्यायचा आहे. तर त्याच्यानंतर आता काय करायचं आहे, कोथिंबीर, जिरं, मीठ, चिली फ्लेक्स आहे ते सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने सगळं मिक्स करून झालं की थोडं थोडं पाणी घालून घट्टसर असा त्याचा गोळा तयार करून घेऊन मळून ठेवायचा आहे आपल्याला एक दहा ते पंधरा मिनटं सेट होण्यासाठी. पाणी जेवढं बसेल तेवढंच घालायचं आहे. घट्टसरच हा गोळा आपल्याला मळायचा आहे, पातळ मळायचा नाही आहे. बघू शकता मस्त असा गोळा आपला मळून तयार आहे. अगदी आपली बोटे त्याच्यामध्ये रवतील एवढंच असं घट्टसर करायचं आहे. बारीक चिरलेला कांदा, मिरची बारीक चिरलेली, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि एक शिजवून घेतलेला बटाटा. आता इथं मी चार पाच लसणाच्या पाकळ्या, बारीक चिरलेली कोथिंबीर जी आहे ती खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहे, त्याच्यात थोडीशी कोथिंबीर घालून. तुम्ही बघू शकता कोथिंबीर आणि हे का आपल्याला टेचून घ्यायचं आहे, तर कारण काय आहे की ते आपल्याला लागलं नाही पाहिजे आपल्या वडीमध्ये. आता मी हा बारीक चिरलेला कांदा एका भांड्यात काढून घेते. आता त्याच्यातच आपल्याला हे कॉर्नफ्लोअर घालायचं आहे. मी अर्धी वाटी क्लॉन कॉर्नफ्लोअर घेतलं आहे, जे आपल्याला त्या वडीमध्ये मिक्स करायचं आहे. मधलं जे स्टफिंग आहे ते बनवते मी आता, आणि थोडासा गरम मसाला. आता हा शिजवलेला बटाटा जो आहे तो छानपैकी आपल्याला याच्यात कद्दूकस करून घ्यायचा आहे, म्हणजे खिसून घ्यायचा आहे आलं खिसणीच्या खिसणीने. बघू शकता एकदम चटपटीत अशी रेसिपी आहे, पाहुण्यांना आवडेल इतकी छान. आता इथं कोथिंबीर घातली आहे. आता टेचलेली मिरची आणि लसूण घालायचं आहे, अखंड मिरची नाही घालायची आहे चिरून. त्याच्यानंतर जिरं, चवीनुसार हळद आणि चवीनुसारच मीठ घालायचे आणि छान प्रकारे मिक्स करून घ्यायचे. पाणी आपल्याला अगदी एक दोन चमचे म्हणजे एकदम एक दोन टेबलस्पून घालायचे. हे बघा इथं कॉर्नफ्लोअर दोन चमचे आणि तीन चमचे मी रवा घेतलाय. मला वडीच्या बाइंडिंगसाठी लागणार आहे, म्हणजे जे बाहेरचं कव्हरिंग असतं त्याच्यासाठी. आता डो बघा एकदम मस्त तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता छान प्रकारे लाटून घ्यायचा आहे.
पातळ पारी करून घ्यायची आहे त्याची. तुम्ही तेलावर लाटलं तरी चालेल. बघू शकता किती पातळ लाटून झाली आपली पारी ही. आता याच्यावर केलेले जे स्टफिंग आहे कांद्याचं, कॉर्नफ्लोअरच्या पिठाचं, ते घालायचे आणि छान अशी वडी दुमडून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता जशी मी इथं वडी दुमडली आहे तशीच दुमडायची आहे. तुम्ही बघू शकता अगदी झटपट तयार होणारा हा नाश्ता आहे. अगदी जिभेची चव वाढवतो हा नाश्ता, एकदम मस्त. पाहुणे तर अगदी आवडीने खातात. आता अर्धा इंचाच्या शेपमध्ये आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे वडीच्या आकारामध्ये. तुम्ही बघू शकता. आता या सगळ्या वड्या मी कट करून घेते. आणि आता कट करून वड्या झाल्या की हलकंसं प्रेस करायचं आपल्याला मधी, कारण मधी वडी तळताना जी कच्ची राहू नये म्हणून. आता मी इथं तेल गरम करायला ठेवले. आता हे जे आहे बाहेरचं कोटिंग करण्यासाठी आपण कॉर्नफ्लोअर आणि जी रव्याची स्लरी केली होती त्याच्यात बुडवून वड्या छानपैकी शॅलो फ्राय करून घ्यायच्यात, म्हणजे तळून घ्यायच्यात. तुमच्या पाहुण्यांना इतका हा नाश्ता आवडेल, इतका छान आहे. ज्यावेळी घरी आपल्या कोणच नसतं अवेलेबल आणि पाहुणे आलेले असतात त्यावेळी झटपट बनणारा हा नाश्ता आहे. तुम्हीही नक्की ट्राय करून बघा किंवा पार्ट्या असतात छोट्या छोट्या, त्या पार्ट्यांनाही तुम्ही हा स्नॅक्स बनवू शकता. बघू शकता तुम्ही याचं कवरिंग इतकं कडक आणि मस्त झालेलं आहे. पाहू शकता वडी आतमधून सुद्धा किती छान अशी तयार झालेली आहे आणि याची टेस्ट पण खूप छान आहे. तर तयार आहेत मस्त अशा आपल्या घरच्या साहित्यांमध्ये पौष्टिक अशा वड्या. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. गव्हाच्या पिठाच्या आणि रव्याच्या ह्या वड्या. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.